नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण रोज सोन्या चांदीचे भाव अपडेटेड इथे दाखवत असतो. आज महाराष्ट्रामध्ये काय भाव आहे सोन्याचा, 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचा, तसेच चांदी ही काय किलो मागं, ग्राम मागं आहे, कमी झालं का वाढलं, हे सगळ्या गोष्टीचा आज आपण आकडेवारी अभ्यास करूया. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. रोजचे भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पहिले आपल्याला सुरुवात करावी लागेल की सोनं कशामुळे आज महागायले का कमी व्हायले. मित्रांनो, सध्याच्या 3-4 फॅक्टरमध्ये सोन्याचा समावेश आपण करूया. पहिला फॅक्टर आहे मित्रांनो, आपल्यावर जास्त करून परिणाम म्हणजेच जगभरात जास्त करून डॉलरवर परिणाम असतो. डॉलर महागला तर मात्र सोनं स्वस्तच व्हायला आपल्याला पाहायला भेटतं. आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की सध्या डॉलर कमकुवत आहे म्हणून सोनं महागत आहे किंवा स्वस्त होत आहे. डॉलरसुद्धा तसाच फ्लक्च्युएट होत आहे, त्यामुळे सोन्यावर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट परिणाम होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतात असलेली लग्नसराई ही सोनं महाग होत आहे. ज्या दिवशी ऑफ सीझन असेल, मागणी कमी असेल, त्या दिवशी सोनं थोडं स्वस्त होत आहे. म्हणजे अस्थिर होण्याच्या कारणामागं हे एक कारण आहे. यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की परदेशी गुंतवणूकदार किंवा स्थानिक गुंतवणूकदार आता सगळ्यात सेफ हँड म्हणून सोन्याला पकडतात, कारण सोनं लाखाच्या जवळ पोहोचलं आहे. त्यामुळे त्यांना सोनं सुरक्षित जर वाटत असेल तर त्याच्यात गुंतवणूक करतात. यानंतर मात्र इन्व्हेस्टमेंट जास्त करून सोन्यात करायची, कारण सोन्याचा भाव वाढेल आणि यामुळे जे आहे सोनं थोडंसं महागताना आपल्याला पाहायला भेटतं. कुठं सोनं 80च्या जवळपास येईल वाटलं होतं 24 कॅरेट, परत लाखाच्या घरात गेलं. सोन्याचा हा भाववाढ जे आहे बऱ्याच जणांना, सामान्य माणसाला न पटणारा आणि न पचणारा आहे. चला मित्रांनो, आज जाणून घेऊया 18 कॅरेट 1 ग्राम वजनी, 8 ग्राम वजनी, 10 ग्राम वजनी सोन्याचा कालचा आजचा भाव आणि फरक. तर 1 ग्राम वजनी काल भाव होता 7,311 रुपये, आज भाव आहे 7,278. सोनं जे आहे 32-33 रुपयानं जे आहे स्वस्त झालं. यानंतर मात्र आपल्याला पाहायचं आहे 8 ग्राम वजनी सोन्याचा भाव 58,488 रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे 58,224, मायनस 264, 264 रुपयांनी सोनं उतरलं. 10 ग्राम म्हणजे 1 तोळा 18 कॅरेट शुद्ध सोनं 73,110 रुपयाला भेटतं, तर आजचा भाव आहे 72,780. आज 330 रुपयांनी सोनं स्वस्त झालं आहे. आपण सध्याचे भाव पुण्याचे पाहत आहोत आणि लोकल टॅक्स वगळून GST वगैरे बाकी सगळे टॅक्स वगळून पाहत आहोत. यानंतर मात्र 22 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम 8,935 रुपये कालचा भाव होता, आजचा भाव 8,895, म्हणजे सोनं 40 रुपयांनी आपल्याला इथे पण स्वस्त पाहायला भेटतं.
8 ग्राम वजनी सोन्यामध्ये आपल्याला 71,480 कालचा भाव होता, तर आजचा भाव 71,160 रुपये आहे. फरक 320 रुपयांनी सोनं स्वस्त वाटत आहे. यानंतर मात्र 22 कॅरेट 1 तोळा वजनी शुद्ध सोनं 89,350 रुपये, तर आजचा भाव आहे 88,950, म्हणजे 400 रुपयांनी तब्बल आज सोनं स्वस्त झालं आहे. जे 22 कॅरेट सोनं 80,000च्या घराच्या खाली होतं ते आता 90वर येऊन टेकत आहे. चला मित्रांनो, 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव पाहूया. वजन 1 ग्राम, कालचा भाव होता 9,748 रुपये, तर आजचा भाव आहे 9,704 रुपये, म्हणजेच 44 रुपयाची घट झालेली आपल्याला पाहायला भेटते. वजन 8 ग्राम, कालचा भाव होता 77,984 रुपये, तर आजचा भाव आहे 77,632 रुपये. फरक आहे 352 रुपयाचा, म्हणजेच 10 ग्राममध्ये सुद्धा आपल्याला यापेक्षा जास्त फरक दिसू शकतो. आणि 1 तोळा शुद्ध सोनं 97,480 रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे 97,040. 440 रुपयानं सोनं स्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. सोन्यासोबतच आपल्याला चांदीचा भाव चेक करायचा आहे. 1 ग्राम, 10 ग्राम आणि 1 किलो चांदीमध्ये काही तफावत झाली का? कारण मागच्या काही दिवसापासून चांदी लाखावर जाऊन बसली होती, ती न उतरत होती न वाढत होती. मग आता चांदी काही उतरली किंवा वाढली हे चेक करू. 1 ग्राम वजनी चांदी कालचा दर होता 100 रुपये, तर आजचा दर आहे 99.90 रुपये, म्हणजे मागच्यासारखंच 10 पैशांनी 1 ग्राम मागं चांदी उतरली आहे. यानंतर मात्र 10 ग्राम वजनी चांदीचा दर 1000 रुपये, तर कालचा दर होता, तर आजचा दर आहे 999, म्हणजे 1 रुपयाने स्वस्त झाली. 1 तोळ्यामागं 1 रुपये, तर 1 किलो मागं किती? यानंतर मात्र 1 किलो कालचा दर होता 1 लाख, तर आजचा दर आहे 99,900, म्हणजे फक्त 0.10 पैशानं आणि 1 किलो मागं 100 रुपयानं चांदी आपल्याला स्वस्त पाहायला भेटते. ही माहिती 29 मेची आहे, जेणेकरून जे आहे 29 मेला ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. मित्रांनो, सोने आणि चांदीची अशीच लेटेस्ट भाव तपासण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही आपल्यापर्यंत डेली सोन्याचे आणि चांदीचे भाव आणत असतो.